नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, Swad Aswad Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंडी सुरू झाली की बाजारामध्ये छान ताजे ताजे मटार येतात आणि या मटाराचा वापर करून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. जसं आलू मटर आहे, फ्लावर मटर आहे, मटर पनीर आहे. त्याचप्रमाणे मटारचा पुलाव, मटारची करंजी, मटारची कचोरी, मटारची इडली आणि मटारचे पराठे. तर आज आपण मटारचे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथे पराठ्याला लागणारा पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्ट आणि अगदी पातळ असं मळायचं नाहीये. पराठ्याचं पीठ थोडंसं मऊच मळायचं आहे आपल्याला. जर घट्ट मळलं तर पराठे लाटले जाणार नाहीत आणि मऊ मळलं तर आतलं स्टफिंग बाहेर येईल. आता हे मिक्स झालंय. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचंय. आपलं पीठ तर मळून झालंय. आता याला एक 5 मिनिटं छान आणखीन मळून मळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता घट्ट नाहीये आणि पातळ सुद्धा नाहीये, अशा पद्धतीने. आता हे एक 5 मिनिटं आपण छान मळून घेऊया. एक 5 मिनिटं मी छान मळून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचंय. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. आणि परत एखाद मिनिटभर आपल्याला हे छान मळून घ्यायचंय आणि एक 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचंय. पीठ छान मळून घेतलं आणि वरून थोडंसं तेल लावून ठेवलं जेणेकरून ह्याला क्रॅक्स पडणार नाही. आता झाकून आपण हे 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण याचं स्टफिंग करायला घेऊया. आता आपल्याला पराठ्याचं स्टफिंग तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे 2 कप ताजे मटार घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपल्याला थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अगदी पेस्ट करायची नाहीये. त्याच्यातच आपल्याला लसणाच्या पाकळ्या एक 5-6 आणि अर्धा इंच आलं सुद्धा टाकायचे. जर तुम्ही लसूण खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. आता मी हे 2 बॅचमध्ये वाटून घेते. दुसऱ्या बॅचच्या वेळेस मी याच्यामध्ये मिरची आणि 1 चमचा जिरं टाकणार आहे. आता मी हे पाणी न घालता वाटून घेते. जाडसरच वाटायचं आहे, बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता आपण दुसरी बॅच सुद्धा करून घेऊया. आता हे मटार काढून घेते परत याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यातच आपण 2 मिरच्या टाकायच्या आहेत, 1 चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे मगासारखं जाडसर. हे अशा पद्धतीने मी वाटून घेतलंय, थोडंसं जाडसरच आहे. आणखीन एकदा मी वाटून घेणार आहे चालू बंद मोडवरती, पण त्याच्या आधी मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा कसुरी मेथी घालणार आहे, यांनी पराठ्याला स्वाद खूप छान येतो. मिक्स करायचं आणि हे परत आपण एकच फक्त पल्स करायचं आहे मिक्सरचं आणि बंद करायचा मिक्सर लगेच. कसुरी मेथी घालून मी एकदाच हे वाटून घेतलं. आता आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता हे बाउलमध्ये काढून घेते. हे आता एकत्र करून घेतलंय आणि तुम्ही बघताय का ह्याच्यामध्ये थोडा ओलसरपणा आहे. तर असंच जर आपण पराठे बनवायला हे मिश्रण घेतलं तर आपले पराठे फाटतील, म्हणून आपण हे थोडंसं शिजवून घ्यायचंय, म्हणजे तेलावरती परतवून घ्यायचं आपल्याला हे. तर मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवलाय. मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवला होता. याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचे तेल टाकलंय. तेल छान गरम झालंय. आता हे मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि छान परतवून घ्यायचंय, जेणेकरून ह्याच्यातलं सगळं मॉइश्चर उडून जाईल आणि आपले पराठे छान होतील. आता मिक्स करायचंय. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये सुके मसाले सुद्धा घालणार आहोत. एक 5 मिनिटं मी छान परतून घेतलंय, थोडा ओलसरपणा कमी झालाय. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धणेपूड आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे मिक्स करायचंय आणि परत छान आपल्याला हे परतून घ्यायचंय, कारण का आपण मटार कच्चेच मिक्सरला लावले होते, तर हे छान भाजून परतून पण होतील आणि छान शिजले पण जातील. अशा पद्धतीने याच्यातच आपण मीठ सुद्धा टाकायचं आहे चवीनुसार. मिक्स करायचंय. मिठाने काय होईल, थोडंसं पाणी सुटेल आणि त्याच्यानंतर परतून घेतल्यानंतर आपलं मिश्रण छान सुकं होईल, जेणेकरून आपले पराठे फाटणार नाहीत. आणखीन एक 5 मिनिटं मी हे छान परतून घेते. मी आणखीन एक 2-3 मिनिटं हे छान परतून घेतले. आता याच्यातला ओलसरपणा गेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान थंड होऊ द्यायचे.
आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत हे पीठ आहे ना छान मुरलं गेलंय. आता ह्याला आपण एक 2 मिनिटं छान मळून घेऊया आणि याचे गोळे काढूया. हे छान आता मळून घेतले. आता आपण याच्यातून गोळे काढून घेऊया एवढ्या साईजचा. एवढ्या पिठामध्ये आपले 5 ते 6 गोळे तयार झालेत. आता हे छान मळून घ्यायचं हातावरती, थोडंसं पिठात बुडवून घ्यायचं आणि कडा आपल्याला प्रेस करायचा आहे, मध्ये जाडसरच ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता हे आपल्याला लगेच लाटायचं नाहीये, थोडंसं आपल्याला हे पिठात गोळवून अशा हाताने प्रेस करायचं आहे, जेणेकरून आतलं स्टफिंग सगळ्या बाजूने पसरेल. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे अशा पद्धतीने. मी तवा ऑलरेडी तापत ठेवला होता. आता आपला हा पराठा तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने हे स्टफिंग आतपर्यंत गेलंय. आता आपण हा छान भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचंय. पलटवून घेऊया आणि ह्याला तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावा. मी याला तेल लावणार आहे, याला तेल लावते. तुम्हाला आवडत असल्यास बटर लावलं तरीही चालेल. पलटवून घ्यायचं आहे. किती छान पराठा आपला फुगलाय. हे पराठे खायला पौष्टिक सुद्धा आहेत आणि टेस्टी सुद्धा लागतात. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. आपला पराठा दोन्ही साईडनी भाजून झालाय. आता हे ताटलीवरती न काढता एखाद्या अशा जाळीवरती काढायचंय, जेणेकरून आपला पराठा मऊ पडणार नाही. आता दुसरा सुद्धा पराठा करून घेऊया. जर तुम्हाला अशी पिठाची वाटी करून स्टफिंग करायला जमत नसेल किंवा लाटता येत नसेल तर गोळ्याचे असे छोटे 2 भाग करायचे. त्याच्यानंतर हे आपल्याला थोडेसे लाटून घ्यायचे, दोन्ही लाटून घ्यायचे. हे अशा पद्धतीने सेम साईजचे लाटून घ्यायचे. मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचे. कमी स्टफिंग भरलं तरीही चालेल जर तुम्ही पहिल्यांदाच पराठे बनवत असाल तर.
त्यानंतर ह्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. दुसरी पोळी लाटलेली होती ना, तिला असं प्रेस करायचं आणि पीठ लावायचं आणि परत आणखीन एकदा प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आपलं स्टफिंग चारी बाजूला पसरलं जाईल. आणि हे आता लाटून घ्यायचे, अगदी हलक्या हाताने लाटायचे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पराठे करू शकता. मी दोन्ही पद्धती तुम्हाला सांगितल्या आहेत. आता हा पराठा सुद्धा आपण भाजून घेऊया, पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान फुगलाय. आता याला आपण तेल लावून घेऊया. आपला दुसरा सुद्धा पराठा तयार आहे, हाही मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेते. आपले सॉफ्ट आणि टेस्टी मटारचे पराठे बनवून तयार आहेत. हे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात आणि थंडीमध्ये पराठे खाण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही हे पराठे घरी एकदा नक्की ट्राय करा. मी पराठ्याचं स्टफिंग आतपर्यंत गेले, कितपत गेले हे मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही आपलं स्टफिंग. त्यानंतर शेवटपर्यंत अगदी आपलं स्टफिंग गेलेलं आहे. तर तुम्हीही घरी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.